नमस्कार, ब्रेकिंग विदर्भाच्या वावर पॉवर या सेगमेंटमध्ये आपले स्वागत आहे. Welcome. मी माही अंबुलकर. आजच्या या सेगमेंटमध्ये आपण पाहूयात हळद उत्पादनात शेतकरी कसे घेत आहेत नफा. नवनवीन अपडेट, बातम्या आणि महत्वाची माहिती न्यूजच्या माध्यमातून ब्रेकिंग विदर्भ आपल्याला देत असतात. अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवीन नवीन अपडेट्सची नोटिफिकेशन मिळत राहील. आपल्या रोजच्या आहारात वापरली जाणारी हळद आरोग्यासाठी तर गुणकारी आहेच, पण विविध धार्मिक कार्यक्रमात देखील ही हळद वापरली जाते. मसाल्याच्या पदार्थामधील एक असणारी ही हळद शेतकऱ्याला चांगला नफा देणारी देखील आहे. पारंपरिक पिकाकडून हळदीसारख्या पिकाच्या लागवडीकडे शेतकरी वळले तर चांगलाच नफा देखील मिळण्यास सहकार्य होते. आर्वी येथे शेती करणारे शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते तथा शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी आपल्या शेतात हळदीची लागवड केली आहे आणि नफाही मिळवलाय. शेतकऱ्यांना प्रेरणा देणारी हळद उत्पादनाची गाथा पाहूयात या व्हिडिओमधून. हे आहे मूळचे मातीशी आजही नाता जुळून असणारे शेतकरी शैलेश अग्रवाल. शैलेश अग्रवाल यांनी शेती करीत असताना आपल्या इतर शेतकरी बांधवांना कसा फायदा होईल याचाही विचार केला आणि तसा ध्यासही धरला. त्यामुळंच शेतकरी आज त्यांच्या आर्वी येथील फार्मला भेट देतात. पशुपालन, शेतीतील नवनवीन प्रयोग आणि दुग्ध व्यवसाय यातून ते नफा मिळवितात. त्यामुळेच आजही शेतकरी त्यांचा सल्ला घेत आहेत. शैलेश अग्रवाल यांनी यावर्षी त्यांच्या शेतात हळद लागवड केली, त्याचे चांगले उत्पन्न देखील घेतलं. एका एकरात 40 ते 50 हजार रुपयांच्या बेणे खरेदीचा खर्च हळदीसाठी होतोय. योग्य नियोजन झाले तर मोठा नफा मिळवता येतो. शेतकऱ्याकडे शेणखत उपलब्ध असले तर उत्पादनात नक्की भर पडते. शैलेश अग्रवाल यांनी परिचयातील व्यक्तीकडून बेणे आणले, शेतात योग्य पद्धतीने लागवड केली. शेतात असलेला मोठा जनावरांचा गोठा त्यांना वरदान ठरला. गोठ्यामुळे शेणखत सहज उपलब्ध झाले. गोठ्यातील मलमूत्र पाण्याच्या सहाय्याने आपसूक पिकाला मिळाले आणि पीक चांगल्याच जोमात वाढलं. एका एका रोपापासून 3.5 ते 4 किलो हळद उत्पादित झाले. पण शेतकऱ्यांना खरी गरज आहे ती माती परीक्षणाची. आपली शेती हळद उत्पादन घेण्यासाठी फायद्याची आहे की नाही याची तपासणी माती परीक्षणातून होणे देखील अत्यावश्यक आहे.
माती परीक्षण केल्यास तुमच्या मेहनतीची देखील परीक्षा घेता येते. योग्य पीक घेणे शक्य होते. योग्य नियोजन आणि काळजी घेतल्यास एकरी किमान 40 टन उत्पादन सहज होते, असे शैलेश अग्रवाल सांगतात.
जवळपास 70 ते 80 टन ओल्या हळदीचं पीक या ठिकाणी मला या क्षेत्रात झालेलं आहे आणि मी बेणं अस्मिता फार्म मधून फुकट आणल्यामुळं आणि त्याच बेण्याचं बेणं तयार केल्यामुळं मला बेण्याचा खर्च आला नाही. आणि माझ्याकडे 125 गायी आहेत याच ठिकाणी, तर वासरांचा कोठा जो आम्ही धुतो त्याच्यातलं निघालेलं मलमूत्राचं पाणी हळदीला आपसूक जात होतं आणि त्याच्यामुळे त्याला खतही वेगळं द्यायची गरज पडली नाही. तर जवळपास असं समजा की माझ्याकडे गाई गुरं जनावर असल्यामुळं आणि ते बेणं जे आहे ते त्या ठिकाणाहून मोफत आल्यामुळं मला ही हळदी जी आहे ती जवळपास फक्त जमीन तयार करण्याच्या वाईपेरीच्या खर्चात, पाणी ओलण्याच्या खर्चात आणि मजुरीच्या खर्चात मला ही हळदी झाली आहे. पण सर्वसामान्य पद्धतीनं जर अर्थशास्त्र या ठिकाणी हळदीचं पाहिलं तर तुम्हाला एका एकराला लागणारं जे बेणे आहे ते बेणं आजच्या भावानुसार जवळपास 50,000 रुपयाचं बेणं लागते. हा सगळ्यात मोठा खर्च आहे, सगळ्यात मोठी गुंतवणूक, सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट हळदीच्या पिकात हीच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पाणी देणे, जर जनावर तुमच्याकडे आहे तर तुम्हाला शेणखतावर खूप उत्कृष्ट पीक याचं होऊ शकते आणि जर तुमच्याकडे जनावर नाहीत तर तुम्हाला याला 19-19-19, त्याच्यानंतर 0-52-34, त्याच्यानंतर अजून काही सूक्ष्म अन्नद्रव्यांची खतं देऊन तुम्हाला उत्कृष्ट पीक हे हळदीचं घेता येते. 40 टन किमान पीक जे आहे ते हळदीचं होते. ओली हळद 7 ते 10 हजार रुपये क्विंटल खपतेच खपते आणि 7 ते 10 हजार जरी हळद खपली तरी 40 टन उत्पन्न जर तुम्हाला झालं तर ती हळद जी आहे ती तुम्हाला खूप उत्कृष्ट उत्पन्न देऊ शकते. फक्त एकच आहे की एक वेळेस तुम्ही हळद पेरल्यानंतर किमान 2 वर्ष पुन्हा त्या जमिनीत हळद घेऊ नये. तर दर 2-3 वर्षात 2-3 वर्षात हळदीची फेरपालट जर शेतकऱ्यांनी केली तर 2-3 वर्षाच्या आड त्यांना एक 4-5 वर्षात चांगला उतारा देणारं पीक, चांगलं उत्पन्न करून देणारं पीक, चांगली कमाई देणारं पीक मिळू शकते.
हळद उत्पादन घेतल्यावर पुढचे 1-2 वर्ष आणखी पीक पालटले पाहिजे, असाही अग्रवाल यांचा सल्ला फायद्याचा ठरतोय. शैलेश अग्रवाल यांना जवळपास 70 ते 80 टन उत्पादन ओल्या हळदीचे झाले. आता त्यातील काही पीक बेणे म्हणून देखील ते स्वतः ठेवणार आहे. हळदीचे गुणधर्म पाहता हळदीला मागणी चांगली आहे. दरवर्षी हळदीचे दर देखील चांगले राहत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळल्यास नक्की फायदाच होतोय. सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी नेते म्हणून ओळखले जाणारे शैलेश अग्रवाल यांनी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सतत पुढाकार घेतला आहे. वेळोवेळी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कार्य करणाऱ्या या शेतकरी नेत्याने हळद पिकवली एवढेच नव्हे तर गेल्या काही वर्षापासून ते हळदीचे उत्पादन घेत आले आहे.
खऱ्या अर्थानं मी तर परंपरागत शेती, पारंपरिक शेती जी आपले विदर्भातले लोक करते तीच करत होतो. पण मी एक वेळेस माजी आमदार मुझफ्फर हुसेन यांच्या अस्मिता फार्मवर गेलो होतो आणि तिथून मी हळदीचं बेणं आणलं होतं. थोडंसं मी बेणं आणलं, 3 वर्ष झाले, मग मी हे लावलं आणि तेच बेणं परत पेरलं जे माझ्याकडे तयार झालं. तर खऱ्या अर्थानं मला समजलं की विदर्भात मसाले शेतीकडे जी उदासीनता शेतकऱ्यांची आहे ती योग्य नाही. खऱ्या अर्थानं जर आपल्याला उत्पन्न वाढीच्या दृष्टिकोनातून जर विचार करायचा तर हळद झाला आणि इतर मसाले पीक झाले, हळद झाली, त्याच्यानंतर तुमचा अद्रक झालं, हे मसाल्याचे पिकं चांगले उत्पन्न देणारे आहे. फक्त याचं बेणं महाग आहे, याची थोडी केअर जास्त करावं लागते असा अशा प्रकारचा खोटा प्रचार, दुष्प्रचार शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर या हळदीला मला कोणतीच विशेष अशी काही काळजी किंवा निगा बाळगावी लागली नाही. खऱ्या अर्थानं हळदीचं फक्त बेणं महाग आहे, पण मी पूर्ण नैसर्गिक पद्धतीने ही हळद पिकवली आहे. आणि या हळदीची साईज तुम्ही बघा, या हळदीमधलं कर्क्युमिनचं प्रमाण तुम्ही बघा आणि याच्यात एकही तुम्हाला बेणं जे आहे ते रोगट किंवा लागट किंवा सडलेलं गजलेलं दिसणार नाही. म्हणजे याला जमिनीतली कोणती रोग लागले नाही. म्हणून खऱ्या अर्थानं आपण जर नैसर्गिक पद्धतीनं आणि आपल्या रिसोर्सेसचा वापर करून जर आपण हळद पिकवली तर ही हळद जी आहे ती शेतकऱ्यांना फायदेशीर आहे. जवळपास एका एका रोपापासून 3.5 ते 4 किलो हळद या ठिकाणी निघाली आहे. या हळदीचं उत्कृष्ट उत्पन्न झालं आहे. आणि एक वेळेस माती परीक्षण करून शेतकऱ्यांनी जर खऱ्या अर्थानं त्यांची माती हळदीसाठी उपयोगी असेल तर हळद एक पीक दर 3-4 वर्षातून एक वेळेस फेरपालट करून घेण्यास काही हरकत नाही. त्याच्याकडून हळदीच्या उत्पादनातून, हळदीच्या उत्पन्नातून, हळदीच्या पिकातून चांगलं उत्पन्न आणि चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना होऊ शकतं.
माती परीक्षण, नियोजनाची सांगड आणि वेळोवेळी घ्यावयाची काळजी हे सूत्र हळद पिकासाठी गुणकारी ठरणारे आहे. राहिले मार्केटिंगचे, तर त्यासाठी कृषी विभाग, शेतकरी गट, बचत गट, औषध कंपन्या आणि व्यापारी यासारखे घटक कामी पडतात. शेतकरी बंधूंनो, हळद उत्पादनातून नफा मिळवण्यासाठी कृषी सल्ला नक्की घेतला गेला पाहिजे. आशिष इजनकरसह ब्युरो रिपोर्ट, वर्धा. चला तर मग येथेच थांबूया, भेटूया पुढच्या WAWAR POWER या सदरामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे एक लाईक आम्हाला मोटिवेट करते.